महिन्यातली सत्तावीस तारीख आणि पहिला गुरुवार. आणि कोणत्या कोणत्या बहिणींना मैत्रिणींनी आपलं वीस तारखेलाच गुरुवार धरले आता, आणखीन हे पण गुरुवार धरल्यात. मी तर सत्तावीस तारखेचाच आजचाच गुरुवार धरलेला आहे. आणि कोण कोण गेलेल्या गुरुवार धरले त्यांनी पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा गुरुवार कोण धरले सत्तावीस तारखेचा त्यांनी पण माझ्या बहिणींनी मैत्रिणींना नक्की कमेंट करून सांगा. आणि चला मग आज आजची सकाळ त्यांनी बघूया.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय. गुरुवार आज आहे, गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला पहिला. तर सगळ्यांना शुभ सकाळ. बघा दिवस किती छान आणि मस्त निघालेला आहे आणि जिकडं तिकडं असं धुई धुई झालेली आहे. आणि हे मस्तपैकी छान अशी मी रांगोळी काढून घेतली आहे, सडा टाकून, झाडून काढून सडा टाकून छान असं मस्त रांगोळी काढून घेतली. आणि तिकडं मस्त लेकरं खेळत्यात. आणि इकडं तुळशीच्या पुढं मी रोज स्वस्तिकच काढते, अशी छान मस्त स्वस्तिक काढून घेतली मी. आणि इकडं दरवाजात लक्ष्मीचे पावलं काढते मी रोज सकाळी, असं छानपैकी लाल कलर टाकते मध्ये. आणि आंघोळी तेन झाली माझी, म्हणलं आता चला गरम गरम चहा पण पिऊया, थंडी पण होती त्याच्यामुळं मी अगोदर चहा करून घेतलेला आहे. सगळं काम आवरून आंघोळ करून चहा करून घेतले. मस्त असं चहा छान असं गोल्डन चहा केले. आणि चहा कोणाकोणाला सकाळी लागतंय त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चहा तर पिवच वाटतंय, थंडी जाते चहा पिलं की. आणि इकडं दूध पण गरम केलेलं आहे मी, हे बघा दूध पण कर गरम करून घेतले. आणि इकडं मस्त असं छानपैकी मी चपात्याचं पीठ तिंबून चपात्या मऊ छान लुसलुशीत करून घेतले. आणि थोडं दुधाबरा चपाती खायची म्हणलं तर थोडं कडक करावं लागतंय, म्हणजे खमंग लागते. आणि तिकडं भाजीपाला आला होता त्यामुळं मी थोडे बटाटे परत थोडंसं अद्रक घेतले आहे. आणि इकडं दु माझा काय उपास होता विजयदादाला आणि त्याच्या पप्पासाठी मी थोड्याच चपात्या करून घेतले. आणि असं मऊ छान मध्ये पदरं पदरं पडत्यात चपात्याचे, त्याच्यामुळं मी तसंच चपात्या करून घेते.
आणि थोडा वेळ पीठ भिजू घातलं की चपात्या आपल्या खूप छान होत्या आता, मऊ लुसलुशीत एकदम छान होत्या आता. आणि आपल्याला जर कडक करून घ्यायचं असलं तर कडक पण करू शकता आणि थोडं नम नम ठेवायचं असलं तर मऊ ठेवायचं असलं तर मऊ पण ठेवू शकता. बघा आता चपाती किती छान फुगते आपली आणि त्याच्यामध्ये पदरं पण छान निघतात. अशी टम फुगते चांगली आपली चपाती. मी रोज अशाच चपात्या करून घेते आणि खायला पण मस्त लागते आहे, एकदम खमंग. हे बघा किती छान फुगून आली आपली चपाती आणि एकदम मऊ लुसलुशीत झाली.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर आज आहे मा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि कोणी कोणी तर गेलेले गुरुवारच धरलेत, कोणी माझ्या बहिणीवानी आणि मैत्रिणींनं क आजचा पहिला गुरुवार आहे आणि कोणत्या कोणत्या बहिणींनी मैत्रिणींनी गेलेला पण धरलेला आहे गुरुवार, अमावस्या दिवशी आलेला होता. आणि आणि कोणाकोणाचे गुरुवार आहेत त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असंच मस्त व्हिडिओ बघत राहूया. आज गुरुवारची पूजा ते झालेला व्हिडिओ आपला उद्या येईल. तर आज उपास आहे आणि कोण कोणी कोणी फराळ पण करतात, कोणी फळं खात्यात, तर कोणी चहावर पण धरत्यात. तर मी दोन वेळेस चहा पिले, सकाळी एकदा पिले आणि आत्ता एक वेळेस पिले, दोन वेळेस चहा झालेला आहे माझा. आणि आपण आता पूजाची मांडणी कशी करता का नाही, गुरुवारची पूजा आणि आरती, परत जेवणासाठी काय काय बनवता ते सगळं आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तरी तुम्ही नक्की जाऊन बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असंच मस्त व्हिडिओ बघत राहा. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडतात का नाही, कमेंट करून नक्की सांगा. चला मग बाय.